आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेमध्ये आमूलाग्र असे बदल करण्याचं ठरवलंय. मंत्र्यांचे खांदेपालट, मुंबईसाठी नवा अध्यक्ष, संपूर्ण महाराष्ट्रात नवे शहर प्रमुख, नवे पक्षप्रवक्ते अशा बदलांचा त्यात समावेश आहे. काही विद्यमान मंत्र्यांना डच्चू मिळणार आहे, पण ते कोण असतील याचं गूढ अजूनही कायम आहे. त्यामुळे सर्वच मंत्र्यांच्या छातीत सध्या धडकी भरली आहे.
शिवसेनेतल्या नाराजांची अखेर मातोश्रीनं दखल घेतली आहे. मंत्री, संपर्क प्रमुख यांच्याबद्दल आमदार, नगरसेवक आणि शिवसैनिकांनी वेळोवेळी नाराजी व्यक्त केली. ही सारी नाराजी त्या त्या पातळीवर ऐकून घेण्यात आली. आता या नाराजांच्या समाधानासाठी बदलाच्या हालचालींना वेग आलाय. पहिला बदल काही मंत्र्यांना डच्चू आणि काही मंत्र्यांच्या खात्यांमध्ये बदल अशा स्वरूपाचा आहे. या बदलांमध्ये उद्योगमंत्री सुभाष देसाई आणि परिवहन मंत्री दिवाकर रावते यांच्यासाठी चांगली बातमी नाही. त्यांना मंत्रिपदावरून काढून पक्ष संघटनेच्या कामाला जुंपलं जाणार आहे. पर्यटन मंत्री रामदास कदम आणि आरोग्यमंत्री दीपक सावंत यांच्याबद्दलही शिवसैनिकांमध्ये नाराजी आहे. त्यामुळं त्यांनाही पक्षाच्या कामाला लावल्यास आश्चर्य वाटायला नको. विधान परिषदेपेक्षा विधानसभेतल्या आमदारांना मंत्रिपदी नेमताना प्राधान्य द्यावे अशी आमदारांची मागणी आहे. विधान परिषदेवरच्या आमदारांची जनतेशी नाळ जोडलेली नसते, त्यांना खाली काय घडतंय याचा पत्ताही नसतो अशी आमदारांची तक्रार आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदेंनी ठाण्याची महापालिका कायम ठेवून दाखवली, त्याची बक्षिसी म्हणून त्यांना आणखी चांगलं खातं मिळेल असं दिसतंय. राज्याच्या ग्रामीण भागावरती शिवसेनेचं लक्ष आहे हे दाखवण्यासाठी उद्धव ठाकरे ग्रामीण भागातल्या आमदारांना लाल दिव्याची गाडी देण्याचा विचार करतायत. त्यामुळे राजेश क्षीरसागर, उदय सामंत, तानाजी सावंत, अनिल कदम, विजय औटी आणि शंभूराज देसाई अशा आमदारांना मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते. मराठवाडा, कोकण आणि विदर्भातल्या आमदारांचा यामध्ये प्राधान्यानं विचार होणार आहे. भाजपची वाढती लोकप्रियता आणि पसारा पाहून शिवसेना आधीच हादरली आहे. त्यामुळे विस्तृत आणि व्यापक बदल करून पक्ष संघटनेला चालना देण्याचं पक्षप्रमुखांनी ठरवलंय. पक्षाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनाही बदललं जाईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. खासदार अनिल देसाई आणि आमदार अनिल परब हे दोन नेते पक्षातल्या बदलाचा आराखडा तयार करतायत. अनिल परब यांना बढती देऊन पक्षाच्या सचिवपदी नेमलं जाऊ शकतं. काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप अशा प्रमुख पक्षांचा मुंबईसाठी स्वतंत्र अध्यक्ष आहे. फक्त शिवसेनेचा मुंबईसाठी अध्यक्ष नव्हता, पण आता या आमूलाग्र बदलांमध्ये मुंबईसाठी नवा अध्यक्षही नियोजित आहे. भाजपनं मुंबईमध्ये ब्याऐंशी नगरसेवक जिंकून आणून शिवसेने एवढीच ताकद दाखवून दिली आहे.
त्याला रोखण्यासाठी प्रथमच शिवसेना मुंबईतही एक स्वतंत्र आणि आक्रमक अध्यक्ष नेमण्याचा विचार करतीये. शिवसेनेचे मुंबईमध्ये चौदा आमदार आहेत, पण मुंबईत राहणारे मंत्री मात्र विधान परिषदेवरचे आहेत. मुंबईमध्ये शिवसेनेचे बारा विभाग प्रमुख आहेत. नव्या बदलामध्ये आणखी सहा विभाग वाढवले जाणार आहेत. नवे प्रवक्तेही निवडले जाणार असून गुजराती जनतेला आकर्षित करण्यासाठी एक गुजराती प्रवक्ताही नेमला गेला तर नवल वाटू नये. Tushar Shete, T V nine Marathi, Mumbai.